BMC पण काम करते इथे, पण तेवढं काम आता पुरेसं वाटत नाही. आणि आता वाटायला लागलं की हे तर ही थोड्या दिवसांनी दिल्लीच होणार आहे mumbai पण आता आमची, असंच झालेलं आहे आता.
व्ह्यू बघतो समोर तर तो सिलिंग वगैरे दिसायला बंद झाला आहे आजकाल, त्याच्यामुळे एअर क्वालिटीमध्ये जरा तफावत झालेलीच आहे.
म्हणजे आम्ही इतका व्ह्यू इकडे एन्जॉय करायला येतो, पण आता ते काहीच दिसत नाही आम्हाला. म्हणजे असं आता ह्याच्या लक्षण हेच वाटतं की पोल्युशन खूप वाढलंय.
हवेच्या गुणवत्तेच्या बाबतीत आता mumbai दिल्लीला सुद्धा मागे टाकते काय अशी परिस्थिती सध्या मुंबईमध्ये निर्माण झालेली आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे वाढणारं प्रदूषण. मागील 3 ते 4 दिवसांपासून मुंबईमधलं प्रदूषण हे वाढलेलं आहे. दुपारी 3 नंतर प्रामुख्याने संध्याकाळी 6 ते 6:30 पर्यंत धुरक्याचं जे प्रमाण आहे त्याचा मुंबईकरांना सामना करावा लागतोय. मोठमोठ्या इमारती असू देत किंवा वांद्रे वरळी सीलिंक असू देत, या संध्याकाळच्या वेळेमध्ये ह्या दोन्ही गोष्टी धुरक्यामध्ये लुप्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर धुळीचं वाढणारं प्रदूषण असू देत किंवा कन्स्ट्रक्शनमुळे निर्माण होणारं प्रदूषण असू देत, ह्या सगळ्याची जी ही कारणं आहेत ती ह्या प्रदूषणावर आणि हवेच्या गुणवत्तेवर परिणाम करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच आता मुंबईकरांचं नेमकं यावर काय म्हणणं आहे हेच आपण जाणून घेतलेलं आहे, कारण या सगळ्याचा जो परिणाम आहे तो थेट मुंबईकरांच्या जीवनावर, त्यांच्या आरोग्यावर होताना पाहायला मिळतोय.
आम्ही इकडेच राहतो, म्हणजे दादरकरच आहोत आणि आम्ही रोज इथे आमचं एकदा येणंच होतं. आणि आधी एकदम स्किन इथं क्लिअर कट दिसायचं आम्हाला, म्हणजे आम्ही इतका व्ह्यू इकडे एन्जॉय करायला येतो, पण आता ते काहीच दिसत नाही आम्हाला. म्हणजे असं आता ह्याच्या लक्षण हेच वाटतं की पोल्युशन खूप वाढलंय इथे. आणि चालत आता इकडनं पण चालताना रेती आधी उडायची तेवढा त्रास नाही, पण आता चालताना इतकं दम वगैरे लागतो, म्हणजे नॉर्मल सामान्य माणूस, त्यामुळे त्रास, ताप वगैरे सगळ्यांना त्रास, म्हणजे खोकला सगळं त्रास होतो. BMC पण काम करते इथे, पण तेवढं काम आता पुरेसं वाटत नाही. आणि आता वाटायला लागलं की हे तर ही थोड्या दिवसांनी दिल्लीच होणार आहे mumbai पण आता आमची, असंच झालेलं आहे आता. टेन्शन येतं का काय नको व्हायला, असं काय फुल फॉगी असंच वाटतं तसं.
आता आम्ही बऱ्याच वेळा इकडे येत जात असतो आम्ही. ते फॉर एक्झाम्पल आपण हा व्ह्यू बघतो समोर तर तो सिलिंग वगैरे दिसायला बंद झाला आहे आजकाल, त्याच्यामुळे एअर क्वालिटीमध्ये जरा तफावत झालेलीच आहे. त्यामुळे लोकांना याचा त्रास पण होऊ शकतो. काही काही लोकांचं असं कंप्लेंट पण आलेले आहेत, तर याच्यावरती महापालिकेने थोडं ॲक्शन घेणं गरजेचं आहे. पोल्युशन आता हिवाळ्यात जास्त त्याचा परिणाम जाणवायला लागला आहे. तरी बेसिकली बेसिक पोल्युशनवरती किंवा ट्रॅफिकमध्ये वगैरे कमी करणं, पब्लिक ट्रान्सपोर्टवरती जास्त लोकांना फोर्स करणं की जावा, म्हणजे त्यांना आपण सांगू शकतो की प्लीज कृपया करून जावा, की एवढ्या दिवसांमध्ये त्रास होऊ शकतो लोकांना, थोडंफार आपण कमी करू शकतो. पण दबाव आणू शकत नाही आपण, ही प्रत्येकाची स्वतःची जबाबदारी पण आहे, थोडीफार महापालिकेची जबाबदारी पण आहे.
हो, ते आता सध्याच्या आम्ही आता यायचो ते फक्त व्ह्यू एन्जॉय करायला येतं. आता बघतोय तर फक्त धूळ, हे प्रदूषण हे खूप वाढत चाललं आहे. BMC काम करते पण I don't think so ते खूप हे होतं आहे. सो we want की हे सगळं नीट व्हायला पाहिजे अँड ॲज it is आता तुम्ही बघतातच आहे, आपण आधी एन्जॉय करायला यायचो ते आता नाही होत आहे. सो एवढंच आहे की लवकरात लवकर हे प्रदूषण कमी व्हायला पाहिजे.
ते इकडे ब्रिज दिसायचं ना, तर ते आता दिसत नाही, का की इकडच्या ते काय ते काम काम आहे ना, त्या एअर पोल्युशनमुळे ते ब्रिज दिसत नाही आता. आणि त्या पोल्युशनमुळे काय काय म्हणजे माणसांनाही त्रास होतो आहे, खोकला वगैरे प्रॉब्लेम होतो त्या लोकांना, काय काय लोकांना श्वास घ्यायलाही नाही होत काय आणि दमही लागतो. तर त्यामुळे हे पोल्युशन थांबायलाही पाहिजे.
मी सध्या दादरच्या चौपाटीवरती आहे आणि इथं काही पर्यटक, काही मुंबईकर इथं येतात आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही संध्याकाळच्या वेळी इथला व्ह्यू बघायला येतो, पण या प्रदूषणामुळे आम्हाला तो व्ह्यू दिसत नाहीये. खरं तर बृहन्मुंबई महानगरपालिका जी आहे ती सुद्धा ह्या संपूर्ण प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना करते, पण भरीव असं कार्य महानगरपालिकेकडून होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये आणि त्याचाच कुठेतरी जो परिणाम आहे तो आता लोकांवरती, नागरिकांवरती आणि त्यांच्या आरोग्यावर आपल्याला होताना पाहायला मिळतो आहे. या सगळ्यातूनच जे प्रदूषण आहे त्या प्रदूषणामुळे श्वसनाचे विकार हे सुद्धा उद्भवताना, खोकल्याचे आजार हे सुद्धा आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच या संपूर्ण प्रकरणी बृहन्मुंबई महानगरपालिकेनं धोरणात्मक ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे, जेणेकरून मुंबईकरांच्या आरोग्यावर या प्रदूषणाचा आणि जी हवेची गुणवत्ता ढासळलेली आहे त्याचा विपरीत परिणाम भविष्यात होणार नाही. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.